हा देह जाईल जाईल त्याशी काळवा खाईल. देहाचा भरोसा नाही. देह ही काळाचं खाद्य आहे, देह ही काळाची अमानत आहे, मुलगी ही जावयाची अमानत आहे, पोरगा हा सुनबाईचा सुनबाईची अमानत आहे आणि देह ही काळाची अमानत आहे. आपल्या हातामध्ये काही सुद्धा नाही. प्यारशे कहिये राधेश्याम. हा ठीक आहे. म्हणून तुझ्यासाठी सात रात्र आणि सात दिवस शिल्लक आहेत राजा, चिंता करायची गरज नाहीये. म्हणून असताना या ठिकाणी सात रात्री आणि सात दिवसामध्ये काळाच्या बापाची सुद्धा ताकद नाही तुझ्याकडे वाकड्या नजरेने बघण्याची. कारण साधूंचा शब्द आहे, शृंग ऋषीचा शब्द आहे, संतांचा शब्द आहे, हे दुसऱ्या कोणाचा शब्द नाहीये. कारण का संतांचं वाक्य कधी खोटं ठरू शकत नाहीये राजा. म्हणून काळ काय काळाचा बाप सुद्धा इथं येऊ शकत नाही आणि सात दिवस होपर्यंत तुला घेऊन जाऊ शकत नाही. म्हणून त्या ठिकाणी राजा परीक्षितीला कथा सांगायला सुरुवात केली. शुकाचार्य म्हणतात, जितासनो जित श्वासो जिते संगो जितेंद्रियाः तुले भगवती रूपे मनसंधार शुद्धये. तू प्रथमतः आपल्या आसनाला जिंक, आपलं मन एकाग्र कर, आहे का नाही? चंचल मन ही कृष्णा प्रमाती बलवदृढम, मन चंचल चपल जाता येता न लगे वेळ. हा मन किती चंचल आहे. तुम्हाला घरची आठवण झाली की घरी जातं बी आणि दह्याचं गाडगं पाहून आलं बी, का तुपाचं ताकाचं. प्यारशे काही राधेश्याम. हा मातांनो, गेलं का मन तुमचं घरी, आलं का वापस? मन चंचल चपल जाता येता न लगे वेळ. महाराज हा नरदेह परत नाही बरं का मातांनो. हा हे जीवन आहे तोपर्यंत सगळं करून घ्या, परमार्थ करून घ्या, तीर्थयात्रा करून घ्या, बद्रिकेदारची यात्रा करा, काशीची यात्रा करा, विश्वनाथाचं दर्शन घ्या, रामेश्वर भगवंताचं दर्शन घ्या, जगन्नाथपुरीला जा, सगळ्या तीर्थयात्रा करून घ्या. हे जग डोळ्याने पहा, चांगलंच पहा. पिक्चर तमाशा पाहून काही उपयोग नाही, हे तुम्ही पाहू शकत नाही, कारण तुम्ही त्याच्या पुढे गेलेले आहात, चौथ्या आश्रमात लागलेले आहात. हा परंतु या ठिकाणी खरोखर सत्कर्म करायला पाहिजे जीवनामध्ये. हे जीवन परत परत नाही. तुम्ही बद्री केदारची यात्रा केली असली तर तुमचं मन गेलं बिन दर्शन करून आलं. कोण कोण गेलं होतं वरात करा? हा आता कोणाकोणाला यायचंय वरात करा? यायचंय का? माझ्यावर येतान का? आहे ना माझ्या विश्वास? हा मी तुम्हाला माता म्हणते, तुम्ही मला मुलगी समजा, आहे का नाही? हा तशा तर आपण दादांच्या लेकी आहोत ना, आहे का नाही? हा पंधरा मेला मी जाणार आहे बघा. कोणाला यायचं असेल तर नाव बुक करा, माझा ॲड्रेस घ्या. तुमच्या तुम्ही एवढे वर्ष झालं कथा ऐकतात, पण किती कंजूस आहेत माझ्या माता, एकदा पण मला तुमच्याकडे बोलवलं नाही.
अरे वा, क्या बात. हा, तुम्ही एकदा पण मला कधी बोलवत नाही हो. काय मी तुमचं घेऊन येणार आहे का घर? हा, म्हणून त्या ठिकाणी खरोखर आमच्या ह्या गोड माता आहेत. कुणाला यायचं असेल तर माझ्या बरं चला, तुमची इच्छा असेल तर बरं का. आमची एक गाडी बुक झाली, टेन्शन नाही तसं. हा, प्यार से कहिये राधेश्याम. हा, दुसरी महत्वाची सूचना हरिभक्तपरायण या ठिकाणी भारत महाराज यांनी सकाळी तुम्हाला सांगितली, महिला संघटन. हा, महिला संघटन याच्यावरती आपल्याला सर्वांना काम करायचं आहे. संघटना ठेवायची म्हणजे आपले सगळी कामं मार्गी लागतील, तुमच्या प्रपंचातल्या अडचणी सुद्धा सुटतील, काही समस्या असेल तर ते सुद्धा सुटतात. एखाद्याचा मुलगा भरपूर शिकलाय पण नोकरीला लागत नाही, पण तुमची संघटना असेल तर ते लागल्याशिवाय राहणार नाही. असे मोठे मोठे कामं झाल्याशिवाय राहणार नाही. संत मुक्ताई आणि जनाई महिला संघटन हे महाराजांनी सकाळी नाव दिलंय. तुम्ही सुद्धा ते जरा गडी उतरा, मनामध्ये घ्या आणि त्याच्यावरती चर्चा करा. प्रत्येक तालुक्यातून अध्यक्ष, उपाध्यक्ष वगैरे या ठिकाणी आपल्याला निवडायचे आहे, जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, आणि त्याच्यावरती ते काम करायचं आहे, आपल्याला संघटन करायचं आहे. महाराजांनी आम्हालाही सांगितलं तुम्ही थोडं लक्ष द्या. म्हटलं ठीक आहे, आम्ही तर काय लक्ष नक्कीच देऊ, कारण का मागणा पुढं फुफाटा उड दिनरजनी हाची धंदा गोविंदाचे पवाडे. मला वेळ आहे तुमच्याकडे यायला, पण तुम्ही कुणीच बोलवत नाही बरं. हा, मग बोलवताना अरे वा वा वा, बरेच निमंत्रण आले लगेच मला. हा ठीक आहे ठीक आहे. हा, म्हणून त्या ठिकाणी आपल्याला संघटन करायचंय बरं का. हा, कारण संत विठ्ठलाईने मार्गदर्शन केलं म्हणून या ठिकाणी तुम्ही सगळ्या महिला एकत्रित आलात की नाही. सुंदर असा किती आनंद घेतोय आपण. वा वा वा, क्या बात आहे. सकाळी किती सुंदर अशा तुम्ही त्या ठिकाणी पावले खेळलात, नाचलात गवळणीवरती, खूप सुंदर, खूप मला आवडलं. हा, त्या ठिकाणी खूप गोड अशा पद्धतीने त्या ठिकाणी आनंदात जीवन जगायला शिका आणि असंच आनंदात जगायचं बघा, कारण हे जीवन परत नाही बरं का. हा, परत जीवन आपल्याला मिळेल पण हेच नाही. हा, त्याच्यासाठी ह्या जीवनामध्ये भरपूर असं त्या ठिकाणी परमार्थामध्ये परमार्थ करायचा, आनंद लुटायचा आणि हे जीवन आहे. म्हणून नरदेही दुर्लभ जाण.
आनंद या जीवनाचा,
क्या बात है.
आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळा. आनंद या जीवनाचा, सुगंधा परी दरवळा.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
जय हो.
आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा.
वा वा.
आनंद या जीवनाचा परी दरवळा.
उठा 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 नाचायला उठा.
पाव्यातला सूर जैसा ओठांवरी ओघळावा. आनंद या जीवनाचा सुगंधा परी दरवळावा. आनंद या जीवनाचा सुगंध परी दरवळावा. आनंद या.